सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. श्रीकृष्ण अर्जुनाला सैन्याच्या मध्यभागी रथ उभा करून शत्रू पक्ष दाखवतात. भाग दुसरा. ओवी आहेत एकशे चौऱ्याहत्तर ते एकशे चौऱ्याऐंशी. अर्जुनाला युद्धाच्या पहिल्या दिवशी कौरव पक्षामध्ये लढण्यास कोण कोण आलेले आहेत ते पाहायचं होतं, म्हणून त्याने श्रीकृष्णांना आपला रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा करण्यास सांगितलं होतं. त्याप्रमाणे श्रीकृष्णाने अर्जुनाचा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा केला व त्याला आता श्रीकृष्णाने कौरव पक्षाकडील योद्धे दाखवले. ते पाहून अर्जुनाच्या मनावर काय परिणाम झाला त्याचं वर्णन ज्ञानदेव करत आहेत.
ऐका अर्जुन इतके बोलिला, तव कृष्णे रथु पेलिला, दोन्ही सैन्य माझी केला उभा तेणे.
ऐका, अर्जुन एवढे बोलला इतक्यात श्रीकृष्णाने रथ हाकला व तो त्याने दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा केला.
जेथ भीष्म द्रोणादिक जवळिकेची सन्मुख, पृथ्वीपती आणिक बहुत आहाती.
ज्या ठिकाणी भीष्म द्रोण आदी करून आप्त संबंधी व आणखी पुष्कळ राजे पुढे उभे होते,
तेथ स्थिर करुनी रथू अर्जुन असे पाहातू, तो दळ भार समजतो संभ्रमेसी.
त्या ठिकाणी रथ थांबवून अर्जुन तो सर्व सैन्य समुदाय उत्सुकतेने पाहू लागला.
मग देवा म्हणे देख देख हे गोत्रगुरु अशेख, तव कृष्णा मनी नावेक विस्मो जाहला.
मग म्हणाला, देवा पहा पहा, हे सगळे भाऊबंद व गुरु आहेत. तेव्हा ते ऐकून कृष्णाच्या मनाला क्षणभर अचंबा वाटला.
तो आपण पया आपण म्हणे एथ काही कवण जाणे, हे मनी धरिले येणे परी काही आश्चर्य असे.
तो श्रीकृष्ण आपल्या मनाशीच आपण म्हणाला, याने यावेळी हे काय मनात आणले आहे कुणास ठाऊक, पण काहीतरी विलक्षणच असावे.
ऐसी पुढील से घेतू तो सहजे जाणे हृदयस्तू, परी उगार आहे निवांतू तिये वेळी.
याप्रमाणे पुढचे त्याने अनुमान बांधले. तो सर्वांच्या हृदयामध्ये राहणारा असल्यामुळे त्याने ते सहज जाणले, परंतु त्यावेळी तो काही न बोलता स्तब्ध राहिला.
तव तेथ पार्थू सकळ पितृपितामह केवळ, गुरुबंधू मातुळ देखता जाहला.
तो तेथे केवळ आपले चुलते, आजे, गुरु, भाऊ, मामा या सर्वांनाच अर्जुनाने पाहिले.
इष्टमित्र आपुले कुमरजन देखिले, हे सकळ असती आले तया माझी.
आपले इष्टमित्र, मुले बाळे हे सर्व त्या सैन्यात आले आहेत असे त्याने पाहिले.
सुहृज्जन सासरे आणि काही सखे सोईरे, कुमर पौत्र धनुर्धरे देखिले तेथ.
जीवलग मित्र, सासरे आणि सगळे सोयरे, पुत्र, नातू असे अर्जुनाने तेथे पाहिले.
जया उपकार होते केले का आपदी जे राखिले, हे असो वडील धाकुले आदी करुनी.
ज्यांच्यावर त्याने उपकार केलेले होते किंवा संकटकाळी ज्यांचे रक्षण केलेले होते, फार काय लहान मोठे आदी करून,
ऐसे गोत्रची दोही दळी उदित जाले असे कळी, हे अर्जुने तिये वेळी अवलोकिले.
असे हे सर्व कुळच दोन्ही सैन्यात लढाईस तयार झालेले आहे हे त्यावेळी अर्जुनाने पाहिले. अर्जुनाने आपला रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा करण्यास श्रीकृष्णांना सांगितलं. त्याप्रमाणे श्रीकृष्णाने अर्जुनाचा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा केला व त्याला सर्व कौरववीर दाखवले. पहिल्या दिवशी युद्ध सुरू होण्या अगोदर अर्जुनाला कौरवांची सेना कशा प्रकारची व्यूहरचना करून उभी आहे ते पाहायचं होतं. एखाद्या वीराला उचितच असं त्याचं वागणं होतं. त्यानुसार त्याला रणनीती ठरवायची होती. हाच विचार ज्ञानदेवांच्या अर्जुनानेही बोलून दाखवला होता. अर्जुन हा घाबरलेला नव्हता, कारण पूर्वी जी काही त्याची कौरवांच्या बरोबर युद्धे झाली होती त्यातून त्याला कौरवांचा स्वभाव, युद्ध सामर्थ्य, युद्ध कौशल्य या सर्वांचा अनुभव आलेला होता. लढाईची हाव असून सुद्धा त्यांच्याकडे पुरुषार्थ नाही हे त्याला माहीत होतं आणि म्हणूनच तो एकदा कौरव सेनेवर नजर टाकावी या उद्देशाने दोन्ही दळांच्या मध्यभागी आलेला आहे. ज्ञानदेव वर्णन करतात की कौरव पक्षातले भीष्म, द्रोण वगैरे अनेक आप्तसंबंधी अर्जुनाने तेथे पाहिले. अर्जुन असे पाहातू तो दळभार समस्तू संभ्रमेसी. संभ्रम या शब्दाचे गोंधळ, उत्सुकता, मोह, समारंभ, भ्रांती, आदरातिथ्य, पसारा, हट्ट, प्रयत्न, घोटाळा असे अनेक अर्थ दांडेकर प्रती दिलेले आहेत. कौरवांकडून कोण लढणार आहे हे त्याला माहीतच होते. फक्त पहिल्या दिवशी व्यूह कशा प्रकारचा आहे व कोणाकोणाची कोठे योजना झालेली आहे हे पाहण्याची त्याला उत्सुकता होती. पण प्रत्यक्षात मात्र भीष्म द्रोणादी आचार्यांना पाहून एक क्षणभर त्याच्या मनात भ्रांती निर्माण झाली. या संभ्रम शब्दामध्ये ज्ञानदेवांनी सुरुवातीची उत्सुकता व नंतर झालेला गोंधळ असे दोन्ही अर्थ आणले आहेत. आता त्याला शत्रू पक्षातील कौरव हे शत्रू न वाटता गुरुगोत्र वाटू लागले.
अर्जुनाने तेथे उभे असलेल्या सैन्यात भीष्म, द्रोण, आचार्य कृप, मामे, भाऊ, पुत्र, पौत्र, मित्र, सासरे, सुहृद असा सर्व गोतावळा पाहिला. हे सर्व आपलेच भाऊबंद पाहून मग मात्र त्यांच्याशी युद्ध करण्याचा त्याचा उत्साह एकदम मावळला. देवाना म्हणाला, मग म्हणे देवा देख देख हे गुरु गोत्र अशेख. देवा, हे सर्व आमचे गोत्रज व गुरुवर्ग पहा. अर्जुनाच्या मुखातून गुरु गोत्र म्हणजे स्वजन शब्द ऐकून श्रीकृष्णांना आश्चर्य वाटलं. त्यांना वाटू लागलं की अरे, याने हे काय आरंभले आहे. गुरुगोत्र म्हणजे सर्व बांधव हा शब्द ऐकल्याबरोबर श्रीकृष्णाने पुढे काय होणार त्याचा अंदाज बांधला. श्रीकृष्णांना ज्ञानदेवाने हृदयस्थ हे विशेषण योजले आहे. हृदयात राहणारा तो परमेश्वर अर्जुनाच्या मनात काय चाललेले आहे हे त्याला नाही का कळणार? त्याने पार्थाच्या मनाची सर्व चलबिचल जाणली. त्याच्या लक्षात आले की पूर्वी जी संजयाने धृतराष्ट्राच्या मार्फत शिष्टाई केली होती, जे कुलघातक याला नरकवास मिळणार असे सांगितले होते, त्या बीजाचा पार्थाच्या मनात वृक्ष झालेला आहे. पण श्रीकृष्णाने ठरवले होते की आता आपण काहीही बोलायचं नाही, पार्थ जे काही बोलेल ते त्याला बोलू द्यायचं. म्हणून ज्ञानदेव म्हणतात की परी उगा असे निवांतू तीये वेळी. श्रीकृष्ण त्यावेळी निवांत राहिले. इकडे शत्रुपक्षात आपलेच स्वजन पाहून अर्जुनाच्या मनात मात्र नाना शंकांचं काहूर माजलं होतं. स्वजनवधामुळे पाप लागेल आणि नरक प्राप्ती होईल असे त्याच्या मनानं घेतले व त्याचा परिणाम म्हणजे शस्त्रसन्यास घेण्यापर्यंत त्याच्या विचारांची मजल गेली. आता अर्जुन नाना मुद्द्यांच्या आधारे हे युद्ध अयोग्य असून शस्त्रसन्यास घेणे योग्य कसे आहे ते श्रीकृष्णांना सांगणार आहे. तो भाग आपण उद्यापासून क्रमशः पाहू.